नमस्कार मंडळी, मुक्काम पोस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज 22 तारखेला प्रभास याचा salar हा रिलीज झाला आहे. थोड्याच वेळात जो शो आहे श्री स्वामी समर्थ चित्रमंदिर या ठिकाणी लागलेला तो सुटणार आहे. तर प्रेक्षकांना काय वाटते salarबद्दल आणि प्रभासच्या ॲक्टिंगबद्दल, एकूणच चित्रपटाबद्दल, ते आपण त्यांच्याकडूनच थोड्याच वेळात जाणून घेणार आहोत प्रेक्षकांकडून salarबद्दल. काय सांगाल पिक्चरबद्दल?
भारी होता. मैत्री पहिलाच पिक्चर असला बघितला आहे, कारण जो मित्र आपल्या मित्रासाठी काय पण करायला तयार असतो त्याच्या एका शब्दाखातीर फक्त.
हां हां, बरं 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 बरं. मग एकूण म्हणजे स्टोरी लाईनबद्दल काय सांगाल? काय स्टोरी काय थोडक्यात?
स्टोरी अशी आहे की जो पिक्चर जर बघितला तर आपल्याला वाटणार तो दुसरा पार्ट बघावा लागेल, कारण पहिला पार्ट तेवढा भारी आहे त्याचा.
हम्म, हम्म. बरं, म्हणजे हां
हां, आणि तर सांगायचं माझं म्हणलं की स्टोरी अशी आहे की जी त्या त्या मित्राचंच असतं सगळं, पण त्या मित्राला माहीत नसतं ती त्याचंच आहे म्हणून स्वतःचं.
हां,
अशी थोडक्यात सांगायचं म्हणजे स्टोरी त्याची.
बरं. कशी मैत्री कशी दाखवली दोघांची?
मैत्री एकदम घट्ट दाखवलेली.
आणि कसं आहे एकूण त्याच्यामध्ये कामं कोणाची चांगली, म्हणजे कोणाकोणाचं काय ॲक्टरबद्दल काय सांगतात?
प्रभासचं काम सगळ्यात भारी आहे त्यात.
आणि त्यासोबत जो pruthviraj म्हणजे त्याचा जे अभिनेता तो साऊथचा, तर त्याची भूमिका कशी होती?
हां, त्याच्या मित्राचं पण काम चांगलंच आहे त्यात.
बरं ठीक आहे. मग कसं वाटतं KGFची फिलिंग येते का याच्यात?
नाही नाही, KGFची फिलिंग नाही. KGF वेगळा आहे आणि salar वेगळा आहे, दोन्ही पिक्चर वेगवेगळे आहेत.
नाही, काही लोक असं म्हणतात की salar आणि KGF असं थोडं म्हणजे तसा फील येतो, तर तुम्ही काय सांगताल?
नाही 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 नाही, फील आहे दोन्ही वेगवेगळे आहेत, दोन्ही पद्धत वेगळ्या आहेत, पिक्चर पण वेगळे आहे, सगळं स्टोरी पण वेगळी आहे.
ओके.
फक्त थोडंसं वाटण्यासारखं की ज्या ज्या टाईपचं त्यांचं बॅकग्राऊंड आहे किंवा सेटअप आहे, लोकांना वाटत असेल ते बघून KGF आणि salar एकत्र, तसं काही नाही, दोन्ही पिक्चर वेगवेगळे आहेत.
हम्म, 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 हम्म. ओके, किती स्टार देताल पाचपैकी?
माझ्याकडे 4.5.
हो.
मस्त होता.
काय एकूण स्टोरीबद्दल काय सांगाल?
काही स्टोरी तर काय समजली नाही, पण ते कसं कन्फ्यूज होतं सगळं.
बरं बरं बरं. मैत्रीवरती पिक्चर आहे ना?
हा, मैत्रीवरती.
कशी दाखवली दोघांची मैत्री?
चांगले होते.
आणि प्रभासचं काम कसं आहे?
चांगले आहे ते, ॲक्शन चांगले दाखवले.
तुम्हाला काय आवडलं याच्यामध्ये, पिक्चरमध्ये काय आवडलं?
काय मैत्रीवरती दाखवले चांगले, मस्त मैत्री दाखवले आणि स्टोरी म्हणजे कसं त्या जास्तही दाखवली पण.
बरं, मग तुम्हाला काय वाटते एकूण पिक्चर बघितलं काय फिलिंग काय वाटते?
आता दुसरा पार्ट बघण्याची आता वाटतं.
म्हणजे इच्छा वाटते दुसरा पार्ट बघण्याची. आणि याची जी बोर झालं का तुम्हाला, म्हणजे एवढा मोठा पिक्चर 3 तासाचा, त्यामध्ये बोर वाटलं का कुठं?
नाही, बोर तर नाही वाटलं, ॲक्शन जास्त होतं ना त्यामुळं.
बरं बरं. किती स्टार देताल पाचपैकी?
5 पैकी 3 स्टार.
ॲक्शन फिल्म आहे.
बरं बरं. कसं वाटलं म्हणजे प्रभासची जी ॲक्टिंग आहे ती कशी होती?
प्रभासचीच ॲक्टिंग चांगली, फक्त ॲक्शन चांगली आहे पिक्चरची.
बरं बरं बरं. आणि गाणी वगैरे कशी आहेत?
गाणी नाही पिक्चरमध्ये.
गाणी नाहीच आहेत काही.
नाही, फक्त एक सॉन्ग आहे ते आईवरनं वगैरे, जे ट्रेलर सॉन्ग असतो प्रत्येक फिल्ममध्ये तोच आहे.
आणि बरं बरं. बरं बरं. आणि बाकीचे जे कलाकार आहेत म्हणजे KGF मधले काही पात्र याच्यात आहेत, मग त्यांचे कसे?
KGFमधले पात्र वगैरे त्यांचे जे ॲक्शन मूवी आहेत तेच पात्र त्यांनी, टिनू मुनीम, टिनू आनंद याचा रोल वगैरे चांगला आहे.
बरं. हम्म, हम्म.
आणि
pruthviraj म्हणून आहे त्याच्यात दुसरा एक जो त्याचा मित्राचा रोल केला त्यांनी.
रुद्रा त्याचीही चांगली ॲक्टिंग आहे.
हा हा, चांगली आहे. मला ओव्हरऑल कसं वाटलं म्हणजे स्टोरी लाईन वगैरे?
ॲक्शन चांगले पिक्चरचे. बाकी पिक्चर अजून दुसऱ्यांदा बघितला की समजेल.
पाहायला गेलं दोस्तीवर पिक्चर होता, मैत्री.
हां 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 हां.
मैत्री काय असते ते.
आणि प्रभासचं काम कसं होतं?
प्रभासचं काम एक नंबर.
पिक्चरमध्ये ॲक्शन?
एक नंबर भारी केली त्याने ॲक्शन.
किती स्टार देताल?
कितीपैकी?
पाचपैकी.
पाचपैकी पाच.
पाचपैकी पाच. कसा होता पिक्चर? कैसी थी?
अच्छी अच्छी थी.
हिंदी हिंदी समझ आती है ना?
हाँ, हिंदी, हाँ.
कैसा था पिक्चर?
पिक्चर अच्छे थे.
स्टोरी वगैरह कैसी थी?
स्टोरी भी एक नंबर थी.
क्या क्या?
पिक्चर तो अच्छी लगी मेरे को.
ये अच्छी लगी.
हाँ जी.
और मतलब इसमें जो एक्टर है उनकी काम कैसा किया है?
जी. एक नंबर.
एक नंबर किया है.
एक नंबर, हाँ.
कितने स्टार दोगे 5 में से?
5 में से 10 दूंगा.